माणिक दत्तात्रय कुंभार, राहणार बोरगाव, तालुका निपाणी, बेडक्या रोडला आमची जमीन आहे. पाण्याचा फार त्रास होत होता. आम्ही सात आठ बोर मारलो, परंतु पाणी लागलं नव्हतं. आम्ही पाण्याविषयी फार गांभीर्याने एका स्वामीजींची भेट घेतला. त्यानंतर आम्हाला जंगम स्वामीजींचा नंबर मिळाला आणि त्यांचा संपर्क साधला आम्ही. एक पंधरा वीस दिवस पाठीमागे त्यांनी आले होते इथं आणि पूर्ण हे परिसर पाहून त्यांनी आम्हाला सांगितलं की इथं एक दोन पॉईंट आहेत, तुम्हाला चांगलं पाणी लागेल. आणि त्यांनी एक पॉईंट आम्हाला फायनल करून सांगितलं की इथं दोनशे चाळीसला एक साधारण पॉईंट आणि चारशे पंच्याऐंशीला तुम्हाला अडीच तीन इंची पाणी लागेल असं आम्हाला सांगितले होते. त्यांच्यावर विश्वास ठेवून आम्ही त्यांना इथं बोलवून घेतलो. त्यांनी आम्हाला सांगितले होते की मारण्या दिवशी पण बोलवला तर आम्ही पण येऊन इथं तुम्हाला पाणी काढूनच देऊन जातो असं सांगितलं होतं. आणि त्याप्रमाणे असं सात तीन दोन हजार पंचवीस रोजी त्यांनी इथं आले सकाळी आणि येऊन बोरगाडी आम्ही स्टार्ट केला. सव्वा दहा वाजता स्टार्टिंग केला. आता साडेसहाच्या दरम्यान पूर्ण झालेला आहे आणि आम्हाला भरपूर ह्या परिसरात पाणी नाही इतकं मोठं पाणी त्यांनी काढून दिलं. खरोखरच त्यांनी की त्यांचं किती अभिनंदन करेल तेवढं कमी आहे. जंगम स्वामीजींच्या आशीर्वादानं आज आम्हाला इथं चार इंची पाणी लागलेलं आहे. त्याबद्दल मी अगदी ईश्वरचरणी त्यांना अगदी विनंती करतो की असंच त्यांनी पाणी सांगत जावं, परिसरात सर्वांनी त्यांचा लाभ घ्यावा. मला तर अगदी अनुभव आलेला आहे आणि चार इंची पाणी लागल्यात त्याबद्दल मी स्वामीजींचा अगदी जंगम स्वामीजींचा अगदी मनापासून त्यांना आम्ही धन्यवाद देतो. असंच त्यांचं मार्गदर्शन आम्हाला लाभून दे आणि अनेकदा मी त्यांचं मनापासून अभिनंदन करून त्याचा लाभ सर्वांनी घ्यावा असं मी त्यांना ईश्वरचरणी अनेकदा प्रार्थना करतो. त्यांचे दैवी शक्ती ह्यात आहे, ते असंच कंटिन्युअस राहो असं मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.